एका इसमासह 3 विधी संघर्ष बालकांकडून प्राणघातक शस्त्र गुन्हे शाखा युनिट 1ची कामगिरी माननीय संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांच्याकडून देण्यात आलेल्या सूचनेनुसार माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त, गुन्हे शाखा, माननीय श्रीमती संगीता निकम, सहाय्यक पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी नाशिक शहरांमध्ये गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर आणि हत्यार बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या व त्याचप्रमाणे मार्गदर्शन केले होते. दिनांक 22/7/2024 रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील नेमणुकीचे पोलीस नाईक 1894 मिलिंद सिंग परदेशी यांना गुप्त बातमीदार यांच्या मार्फतीने बातमी मिळाली की चार इसम हे एका काळ्या रंगाच्या बॅगमध्ये धारदार कोयते घेऊन यशवंत कॉलनी रेणुका गॅरेज समोर मॉडेल कॉलनी कॉलेज रोड नाशिक येथे जाणार आहेत. सदरची माहिती पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेशी यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुगन साबरे, पोलीस हवालदार धनंजय शिंदे, पोलीस हवालदार रमेश कोळी, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, पोलीस अंमलदार राजेश राठोड, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी व चालक श्रेणी पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट अशांनी वरील इसमांना यशवंत कॉलनी रेणुका गॅरेज समोर मॉडेल कॉलनी कॉलेज रोड नाशिक येथून शिताफीने पकडून ताब्यात घेतले. सदर इसमांचे नाव राहुल गौतम वाघमारे, वय 18 वर्ष, राहणार बुद्धविहार, अमन किराणा दुकान शेजारी, संत कबीरनगर, भोसले मिलिटरी स्कूल मागे व 3 विधी संघर्षित बालक असे असल्याचे समजल्यावरून त्यांच्याकडून 2000 रुपये किमतीचे 4 धारदार कोयते हस्तगत करण्यात आले असून सदर इसम व 3 विधी संघर्षित बालक यांच्या विरुद्ध गंगापूर पोलीस ठाणे येथे भारतीय हत्यार कायदा कलम 425 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, श्रीमती संगीता निकम, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहर कडील पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक उपनिरीक्षक सुगन साबळे, पोलीस हवालदार शरद सोनवणे, धनंजय शिंदे, रमेश कोळी, महेश साळुंके, पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेशी, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, मुख्तार शेख, राजेश राठोड, अमोल कोष्टी व चालक श्रेणी पोलीस उपनिरीक्षक श्री किरण शिरसाट अशांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSEVA NEWS, Nashik.